नमस्कार मित्रांनो, भाऊसाहेब टायटल बघितला असेल, काय लिहिलंय? Independent delivery centre. आता बरेच जणांनी काय झालंय, ग्रुपला फुल मेसेज पळापळी चालली आहे ग्रुपवर, आली स्कूटी आला हब चाललंय, हे IDC होणार आहे, IDC होणार आहे. आता IDC म्हणजे नेमकी बाबा काय भानगड ते आता समजून घे. IDC म्हणजे काय आहे की इंडिपेंडंट डिलिव्हरी सेंटर आहे. आता इंडिपेंडन्स डिलिव्हरी सेंटर आहे तर बरेच जणांना वाटत असेल की बाबा आता डिपार्टमेंटचं काय होईल, काय नाही, काय नाही, सगळं कार्यक्रम सांगतो तुम्हाला काय आहे काय नाही कसं आहे. आता इंडिपेंडंट डिलिव्हरी सेंटर आहे. आता पहिला मुद्दा सगळ्यांचा असेल मनात की बाबा प्रायव्हेटायझेशन होणार का डिपार्टमेंटचं? बरं हो, डिपार्टमेंटचं प्रायव्हेटायझेशन होणार नाहीये. डिपार्टमेंटचं प्रायव्हेटायझेशन होणार नाही कारण काय करतंय डिपार्टमेंट, काय करतंय की फक्त ह्याच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट कशी करायची त्याला दृष्टीने डिपार्टमेंट काय करतंय की पावलं उचलतंय. आता आपण जर पाहिलं तर आहे ना, दुसरा मुद्दा काय, GDS ला फायदे होणार आहेत, तोटे होणार आहेत, पोस्टमन लोकांचे काय हाल होणार आहेत ते सगळं सांगतो तुम्हाला. डिलिव्हरी सेंटर उभारणार आहे तर विचार काय डिपार्टमेंटचा की जे बीओ आहेत, जे एसओ आहेत, तिथलचे सगळे पोस्टमन म्हणा, ABPM लोक म्हणा, IDC ला आणायचे, इंडिपेंडंट डिलिव्हरी सेंटरला आणायचे. आणि अशा ठिकाणी जर समजा एक उदाहरण घेऊन तुम्हाला सांगतो, जर समजा हा तालुका आहे, एखादा तालुका आहे आपल्या मराठवाड्याचा तालुका आहे समजा, काहीच काम नाही पोराला, काहीच काही काही ठिकाणी तर 2-2 4-4 दिवस जात नाही पोरं, काहीच फुल देणार नाही. समजा समजा बीड जिल्हा शिवाजी चौक आहे हा, त्यानंतर इकडे वेगळा चौक आहे, आंबेडकर चौक आहे समजा, किंवा समजा इथं महात्मा फुले चौक आहे समजा. ही जी मेन मेन सेंटर आहेत समजा एखाद्या जिल्ह्यामधले मेन मेन सेंटर आहेत, तिथं काय करणार आहे डिपार्टमेंट की इंडिपेंडंट डिलिव्हरी सेंटर उभारणार आहे. म्हणजे काय करणार आहे की सेपरेट सेपरेट डिलिव्हरी सेंटर उभारणार आहे. आता कसं पाहतो की आपण प्रत्येक गावामध्ये प्रत्येक ठिकाणी आपले जे ABPM लोक आहेत ते काय करतात की गावोगावी जातात आणि तिथं ते जे काय कार्यक्रम आहे पत्र वाटणं म्हणा किंवा त्यांचे पार्सल म्हणा ते देतात. पण ते काय करणार आहे, मर्ज करणार आहे. जिथं काय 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 बीओना काहीच कामं नाही, तर नुसता मोकार देणार नाही, मोकार गव्हर्नमेंटचा लॉस आहे, हे गव्हर्नमेंटच्या लक्षात येत असून त्यामुळे जे तिथलचे ABPM आहे ते सगळे IDC ला आणणार. IDC ला आणले की काय होणार की जर समजा इथं एक तर सगळे जे पार्सल आहेत ह्या एरियामध्ये एका चौकामधले किंवा एका जो मोठा मेन चौक आहे त्या एरियामधले जेवढे सगळे पार्सल आहेत एका एका ABPM ला एका एका पोस्टमनला ऍव्हरेज 15 ते 20 किलोमीटरचा एरिया देणार. किती ऍव्हरेज 15 ते 20 किलोमीटरचा स्क्वेअर किलोमीटरचा. म्हणजे आता हा पॉईंट स्क्वेअर किलोमीटर म्हणजे लक्षात घे इकडं, ह्याला म्हणते स्क्वेअर किलोमीटर, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर ह्या चारी बाजूनी 15-15 किलोमीटर, त्यालाच 15 स्क्वेअर किलोमीटर म्हणते. तेवढ्या एरियामध्ये त्यांनी काय करायचं, फिरायचंय आणि तिथलचे जेवढे पार्सल असतील ते सगळे काय करायचे त्यांनी द्यायचे. डीओपीचा व्ह्यू काय आहे की आपण जर पाहिलं बाहेर, आज जर अमेझॉन, फ्लिपकार्ट म्हणा किंवा अदर ज्या कंपन्या असतील त्या काय करतायत की क्विक अँड फास्ट सर्व्हिस देत आहेत. आज तुम्ही समजा बुकिंग कराल, उद्या लगेच तुम्हाला पार्सल भेटून जाते. तर डीओपी हे गव्हर्नमेंट असून डिपार्टमेंटला असं वाटतंय की बाबा आपली एवढी सर्व्हिस सगळी सुविधा असून आपण का मागं, ह्यासाठी डीओपीचा व्ह्यू काय आहे, IDC उभरायचे आणि फास्ट आणि एकदम अचूक सर्व्हिस ही कस्टमरला देण्यासाठी डीओपीने IDC सुरू करण्याचा विचार केलेला आहे. आता जर बघितलं एपीएम आणि बीपीएम आणि पोस्टमन, जे पोस्टमन येसोला पोस्टमन असतात काय काय, त्यांचा कार्यक्रम कसा वाजणार आहे. एपीएम येतं, पोस्टमन आणि आपले जे डाकसेवक आहेत ते त्यांचा कार्यक्रम वाजला भाऊ 100%. एपीएम, पोस्टमन, डाकसेवक यांचं काय होणार आहे, काम भरपूर वाढणार आहे. आता यांचं काम जर वाढलं, यांचा पगार सुद्धा वाढवायला लागेल, यांचा पगार हा वाढेल त्यात विषय नाही. एपीएम लोकांना, पोस्टमन आणि डाकसेवक यांना मेन फक्त डिलिव्हरीसाठी ठेवणार, डिलिव्हरीवर फोकस राहणार डिपार्टमेंटचा. डिलिव्हरीवर फोकस राहून जी मॉनिटरिंग असते डिपार्टमेंट कडून ती एकदम अचूक आणि कटाक्ष पद्धतीने केली जाणार आहे. आणि जे बीपीएम लोक आहेत, बीपीएम लोकांना काय करणार, ते फक्त काउंटर हँडल कर भाऊ, काउंटर हँडल कर, मस्तपैकी कलेक्शन कर, एवढा कार्यक्रम तो ओके कर आणि निवांत राह. आता काय होतंय, काय काय ठिकाणी काय झालंय, बीपीएम लोकांना पत्र वाटायला लागते, भाऊ जातो 10 वाजता, बाकी ते 11 वाजता, त्यानंतर ते 4 वाजेपर्यंत पत्र वाटत बसतो, तसला कार्यक्रम बंद होणार आहे. त्यामुळे डिपार्टमेंटने सगळा विचार करून बीपीएम आणि एबीपीएम लोक तसेच जे काही काही ठिकाणचे एसओ सुद्धा मर्ज होणार आहेत. काही काही एसओ हे अटॅच होऊन तिथलचे जे कर्मचारी आहेत ते दुसऱ्या IDC ला अटॅच करून तिथं कार्यक्रम राबवला जाणार आहे. आणि आता बरेच जणांना प्रश्न पडला असेल की समजा प्रायव्हेटायझेशन होणार आहे का? प्रायव्हेटायझेशन होणार नाही. आणि जे बाहेरचा जो स्टाफ आहे, आपण म्हणतो की कॉन्ट्रॅक्ट बेस आणणार आहे का, तर तसं काहीच होणार नाहीये. जे आपले एफपीएम बीपीएम जे लोक आहेत आणि जे आपला जो डिपार्टमेंटलचा स्टाफ आहे त्यांच्याकडूनच सर्व काम करून घेतलं जाणार आहे. आतापर्यंत जो स्टाफ आहे तो एकदम सेफ आहे, त्यामध्ये काही विषय नाही. भविष्यात त्याच्यामध्ये काही बदल घडतील ते आता सध्या कोणी सांगू शकत नाही, कारण डिपार्टमेंटचा प्रत्येक वेळेस हा व्ह्यू बदलत राहतो. आणि त्यानंतर जर बघितलं तर डिपार्टमेंटचं काय आहे, जे आपले काउंटर ऑपरेशन्स आहेत ना, काउंटर ऑपरेशन्स वर मेन फोकस राहणार आहे आणि डिलिव्हरी सेंटरवर. हा डिलिव्हरी सेंटर आणि जे काउंटर ऑपरेशन आहे ते दोन्ही वेगवेगळे करणार आहे. म्हणजे कसं होणार आहे की त्यांना सुरळीत, आता होतंय कसं की सगळं समजा एखादा डीओ आहे, समजा डीओ मध्ये सगळं डिलिव्हरी वगैरे, काउंटर वगैरे, एक्सेस कॅश वगैरे सगळं हे एकाच ठिकाणी बघावं लागतंय. हे टाळण्यासाठी, कामात सुसूत्रता आणण्यासाठी हा कार्यक्रम राबवणार आहे आणि लवकरच बदल घडून येतील. आता बदल हे कारण काळानुसार घडवावेच लागतात, त्यानुसार ते कार्यक्रम सुरू होणार आहे. त्यामुळे कोणी काही टेन्शन घ्यायचं नाही किंवा कोणी काही हे नाही करायचं, जास्त टेन्शन घ्यायचं काम नाही. डिपार्टमेंटचा व्ह्यू काय, रेव्हेन्यू कनेक्ट करणे, लोकांना सुविधा देणे, हा व्ह्यू डोक्यात ठेवून यांनी IDC सुरू करण्याचा विचार केलाय. तर ठीक आहे मित्रांनो, जर अजून कोणाला काही डाऊट असतील तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाका, त्याची उत्तरे मी दिली जातील. ठीक आहे.